ते मोठे माणसं आहेत, ते अ, शहराचे आमदार आहेत. त्यांनी मला लिंबू टिंब म्हणून मी त्यांच्यावर प्रतिक्रिया देणं मला योग्य वाटणार नाही. पंधरा तारखेच्या बाद ही जनताच ठरवल की मी लिंबू टिंबू आहे का कोण आहे. मी कामातून अ, वार्डातल्या नागरिकांचे केले आहेत. रस्ते, नाले, पाण्याची पाईपलाईन, पददिवे, इंधनखिरी हे सर्व वार्डामध्ये काम झालेले आहे. इथे सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळणं, जी युवक आहेत व्यसनाधीन होत चाललेले आहेत, त्याच्यावर मला काम करायचं आहे. पण मी काँग्रेसकडे मी तिकीट मागितलं होतं, पण त्यांनी काय मला म्हणजे द्याय नाही. पण माझी कामाची पावती, माझ्या कामाची दखल घेऊन राष्ट्रवादीनं मला तिकीट दिली. यावेळेस इलेक्शन लढवायचं नाही तर नागरिक माझ्या घरी यायचे, विचारायचे का तू तू का थांबत नाही, तू का लढवत नाही, नाही तूच पाहिजे आणि तू असल्याशिवाय विकास होणार नाही, असता गुंडगिरी जास्त वाढेल वार्डामध्ये, दादागिरीचे प्रकार, व्याजबट्टीचे प्रकार प्रकार जास्त वाढतील म्हणले आणि विनाकारण अत्याचार होईल. लोकांच्या खातीर मी निर्णय घेतला की ह्यावेळेस बी आपल्याला थांबावं. नाही, मी लास्टपर्यंत माझा फॉर्म भरायची तारीख बघा आणि टायमिंग बघा, मी लास्टपर्यंत मी काँग्रेसला तिकीट मागितलं, पण त्यांनी माझ्या कामाची दखल न घेता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने घेतली आणि मला टा तिकीट दिलं.
सध्या महाराष्ट्रभर महानगरपालिकेचं बिगुल वाजलं आहे, त्याचप्रमाणे लातूर जिल्ह्यात सुद्धा महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. अत्यंत चुरशीची निवडणूक होताना दिसत आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे, या ठिकाणी काँग्रेस आहे, त्यासोबतच राष्ट्रवादी आहे. असे तिरंगी लढत होताना आपल्याला दिसून येत आहे. आपण आत्ता प्रभाग क्रमांक सातचे जे उमेदवार आहेत सचिन भाऊ मस्के, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. नेमकी काय परिस्थिती त्यांची या वार्डामध्ये आहे, या लातूर जिल्ह्यामध्ये जी निवडणूक चालू आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचं काय योगदान आहे? हो, नमस्कार. काय सांगाल भाऊ, सध्या काय परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची?
सध्या पर्याय म्हणून राष्ट्रवादीच आहे जिल्ह्यामध्ये तर, कारण की तुम्ही मागच्या काळामध्ये बघत असाल की जे राष्ट्रवादीने जे राज्यभर कामं केलेली आहेत, त्यांच्या विकासाचा जे अजेंडा आहे अजितदादा पवारांचा, त्यांना बघून आणि त्या विकासाला बघून सबंध राज्याची जनता दादांच्याच पाठीशी आहे.
हो, एकंदरीत आपण म्हणताय की जनता दादाच्या पाठीशी आहे, परंतु काल आंबेडकर चौकामध्ये सभा झाली आणि त्या ठिकाणी काँग्रेसचे नेते अमित देशमुख हे असं म्हणतायत की राष्ट्रवादी म्हणजे लिंबू टिंबू आहे या निवडणुकीमध्ये. मग आपला जो विरोध आहे नेमकं कुठल्या पक्षाला आहे?
आता ते मोठे माणसं आहेत, ते शहराचे आमदार आहेत. त्यांनी मला लिंबू टिंब म्हणून मी त्यांच्यावर प्रतिक्रिया देणं मला योग्य वाटणार नाही. तरी पण येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेच्या बाद ही जनताच ठरवल की मी लिंबू टिंबू आहे का कोण आहे.
अ, काय सांगाल जनतेसमोर नेमकी विकासाची कुठली मुद्दे आपण घेऊन जात आहात?
आता मी गेली पाच वर्ष न नगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो. त्याला तर कोरोना काळामध्ये इलेक्शन लागाय नसल्यामुळं मला तीन चार वर्ष आणखी भेटले भेटले म्हणजे मी काय म्हणजे <clears throat> संविधानिक पदावर नव्हतो, पण काम करण्याचा मला टाईम भेटला आणि त्या कामाची संधी मी कामातून वार्डातल्या नागरिकांचे केले आहेत.
हं.
रस्ते, नाले, पाण्याची पाईपलाईन, पददिवे, इंधनखिरी हे सर्व वार्डामध्ये काम झालेले आहे. कमीत कमी एक सत्तर टक्के तर काम झालेलं आहे. कसं आहे असं की कोणत्याच वार्डामध्ये पूर्ण काम होऊ शकत नाही आणि कोणता नगरसेवक करू शकत नाही. मी होईल तितका प्रयत्न केला, होईल तितका फंड खेचून आणायचं काम केलं.
हो, नेमक्या कुठल्या अशा समस्या आहेत या तुमच्या प्रभागात, लातूर शहरामध्ये कुठल्या समस्या आहेत ज्या की आतापर्यंत सुटल्याच नाही?
आता सध्या मी वार्डापुरतं बोलतो, कारण की मी शहराचं तितकं म्हणजे बोलणार नाही. ती शहरात मोठे आता ती वरचे नेते बोलते. जे माझ्या वार्डामध्ये जे सध्या अडचणीचा भाग म्हणलं तर इथे सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळणं झालं तर वाचनालय वगैरे. सध्या गोलाईच्या खाल्ले जी युवक आहेत व्यसनाधीन होत चाललेले आहेत, त्याच्यावर मला काम करायचं आहे. कारण की जे शिकलेले आहेत त्यांना नोकरी भेटणार गेली आहे. सध्या नोकरीचा लय मोठा प्रश्न आहे. आणि विकास बघायला गेलं तर मी विकास वार्डामध्ये भरपूर केलेला आहे. पण तुम्ही बघत जाता की कुण्याच वार्डामध्ये कोणताच नगरसेवक पूर्ण काम करू शकत नाही. रोड राहिले, नाले झाले. आता आठ वर्ष झाले मी केलेत. आता ती आठ वर्ष, आठ आठ दहा दहा वर्ष आता ते झालेले काम थोडे खराब होत राहते, आणखी त्याला काम करावं लागेल. आणि राहिलेले आणखी पर काय भागामध्ये ती बी काम करायचं काम कर माझं चालू आहे.
बरं, अ, काय सांगाल भाऊ, अ, गेली अ, मागच्या काळामध्ये अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, अडीच वर्ष काँग्रेसची सत्ता होती. नेमकं या दोन्हीपैकी दोघांचं कॅल्क्युलेशन जर केलं तर कुठल्या पक्षानं जास्त कामं लातूर शहरामध्ये केली?
मी आत्ताच सांगितलं की पूर्ण कोणताच पक्ष काम करू शकत नाही. ते काँग्रेस राहू या बी जे पी राहू या आणखी कोणता राहू, त्याला टाइम कालावधी लागतेच, पूर्ण काम होत नाही. मी म्हणजे असं म्हणणार नाही की त्यांनी पूर्णच काम केले. मला तर विकास म्हणजे तितका काय दिसाय नाही, कारण की मी गेल्या वेळेस काँग्रेससोबत बी होतो.
हं.
हा काँग्रेसचाच नगरसेवक होतो नगरसेवक होतो. पण मी काँग्रेसकडे मी तिकीट मागितलं होतं, पण त्यांनी काय मला म्हणजे द्याय नाही. पण माझी कामाची पावती, माझ्या कामाची दखल घेऊन राष्ट्रवादीनं मला तिकीट दिलं.
न- आता लोकांसमोर कुठली विकासाची मुद्दे आपण घेऊन जातात लोकांना की अ, राहिलेला जो हे काम आहेत माझ्या तुमच्या डोक्यामध्ये आहे?
मुळात मी सर्व वार्डामध्ये कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्या कामाचीच पावती मी खरं तर ह्यावेळेस माझं थांबायचं म्हणजे काय म्हणजे हे नव्हतं की ह्यावेळेस इलेक्शन लढवायचं माझ्या डोक्यात नव्हतं. पण ज्यावेळेस मी ठरवलं की आज ह्यावेळेस इलेक्शन लढवायचं नाही तर नागरिक माझ्या घरी यायचे, विचारायचे का तू तू का थांबत नाही, तू का लढवत नाही, नाही तूच पाहिजे आणि तू असल्याशिवाय विकास होणार नाही, नसता गुंडगिरी जास्त वाढेल वार्डामध्ये, दादागिरीचे प्रकार, व्याजबट्टीचे प्रकार प्रकार जास्त वाढतील म्हणले आणि विनाकारण अत्याचार होईल.
हं.
तर लोकांच्या खातीर मी निर्णय घेतला की ह्यावेळेस बी आपल्याला थांबावं लागेल.
हं. आपण जसं म्हणालात की अ, काँग्रेसचे जे नेते आहेत ते काल असं म्हणाले की काँग्रेसमधले जे काही लोक आहेत त्यांना आम्ही सोडलेलं नाही, ते आम्हाला सोडून गेले.
नाही, मी लास्टपर्यंत माझा फॉर्म भरायची तारीख बघा आणि टायमिंग बघा, मी लास्टपर्यंत मी काँग्रेसला तिकीट मागितलं, पण त्यांनी माझ्या कामाची दखल न घेता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने घेतली आणि मला टा तिकीट दिलं.
बरं, आता आम्ही शहरात अ, बघतोय की काँग्रेसचे असतील, भाजपाचे असतील, इतर पक्षाचे बॅनर दिसून येत आहे, त्यांचा प्रचार दिसून येत आहे. राष्ट्रवादी कुठं प्रचाराला कमी पडते असं वाटतं का आपल्याला?
ती वरल्या लेवलचा विषय आहे पक्षाचा. आता मी वार्डापुरतंच बोलणार, वार्डापुरतं, त्याच्या पलीकडे मी काय सांगू शकणार नाही, कारण की मी आत्ताच आलोय हा पक्षामध्ये.
हं. लोकांना काय आव्हान कराल? येत्या पंधरा तारखेला मतदान आहे, लोकांचा प्रतिसाद बघून आपल्याला काय वाटतं?
सध्या तर लोकांचा प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेसकडेच आहे आणि लोक ह्या वेळेस बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विजय करतील, कारण की लातूर शहराला पूर्णपणे विकासाची गरज आहे आणि दादासोबत जनता राहिली लातूरची.
अ, हे होते सचिन भाऊ म्हस्के. त्यांनी सांगितलं की अ, आतापर्यंत जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत अजितदादा पवार, त्यांची विकासाची गती पाहता लोक दादाच्या पाठीमागं अवश्य राहतील असा त्यांनी ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. मी रमेश शिंदे, News loknayak, Latur.